प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आमचं सर्वांचं सेम नसतं. आता असंच म्हणण्याची वेळ आली आहे. फार पूर्वीपासून प्रेमात पडलेले सर्वजण सांगतात की प्रेम हे जात, धर्म आणि रंग बघून होत नाही, तर ते मनापासून केलं तर निभावलं जातं. पण सध्याच्या युगात प्रेम म्हणजे केवळ जीवनाचा खेळ झालाय. कारण पटलं तर शेवटपर्यंत, नाहीतर सर्वच संपलं. अशा अनेक घटना समोर आल्या आहेत. अशीच एक घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली आहे. मुलीने मनाविरुद्ध लग्न केलं म्हणून बाप आणि भावाने पुसलं लेकीचं कुंकू. तर पाहूयात नेमकं काय घडलं. विद्याकीर्ती शाही आणि Amit Salunke हे एकमेकांचे लहानपणीचे मित्र, संभाजीनगरच्या इंदिरानगरचे रहिवाशी. कोवळ्या वयातच मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. एकमेकांवर जीवापाड प्रेम करणाऱ्या या प्रेमी युगलांनी लग्न करण्याचं ठरवलं. पण आडवी येत होती ती जात आणि धर्म. विद्या ही बौद्ध समाजाची होती तर अमित हा गोंधळी समाजाचा होता. पण जीवापाड प्रेम असल्याने दोघांनी पळून जाऊन पुण्यात विधिवत लग्न केलं. अमितच्या घरच्यांचा पाठिंबा मिळाल्याने ते परत आले. नंतर विद्याच्या वडिलांनीही त्याचं पळून जाऊन लग्न करणं मान्य केलं. त्यानंतर विद्या ही बौद्ध समाजाची असल्याने अमितने बौद्ध पद्धतीने तिच्याशी पुन्हा लग्न केलं. सर्वांचा आशीर्वादही त्यांनी घेतला. पण ज्यांनी आशीर्वादाचे हात डोक्यावर ठेवले त्याच वडील आणि भावाच्या हातांनी विद्याचं कुंकू पुसलं. विद्याच्या कुटुंबियांनी तिनं पळून जाऊन केलेलं लग्न मान्य केल्याने सर्व काही सुरळीत चालू होतं. विद्या आणि अमित दोघेही आनंदी होते. पण 14 जुलैची रात्र विद्याच्या संसाराची शेवटची रात्र ठरली. कारण विद्या आणि अमितने जरी बौद्ध पद्धतीने लग्न केलं असलं तरी त्यांचं लग्न हे आंतरजातीय होतं आणि तेच विद्याच्या वडिलांना मान्य नव्हतं. तिच्या वडिलांनी आणि भावाने हे लग्न प्रतिष्ठेचं केलं आणि अमितची हत्या केली. आता पाहूयात नेमकी कशी झाली अमितची हत्या. संध्याकाळच्या वेळी अमित पबजी गेम खेळत होता. इतक्यात गावातील मुलांनी पबजीवरच त्याला घराबाहेर बोलवून घेतलं. अमित हातात मोबाईल घेत बाहेर गेला. घराजवळच्या झाडाखाली तो त्या मुलांसोबत जाऊन बसला. इतक्यात गावातील लाईट गेली आणि अमितवर सपासप वार झाले. क्षणार्धात अमितचा देह रक्ताने माखला. त्याच्या पोटात चाकूने वार केला गेला. अमितचा आवाज घरच्यांना आला. त्याचा भाऊ पळत झाडाच्या दिशेने गेला. त्याने पाहिलं तर अमित रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. अमितला दवाखान्यात नेण्यात आलं, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला.
अमितची हत्या झाल्याचं समजताच विद्याने जोराचा हंबरडा फोडला आणि अमितची हत्या करणाऱ्या माझ्या भावाला आणि वडिलांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी तिने केली. पण ही घटना जरी आता सगळ्यांच्या चर्चेचा विषय झाली असली तरी जग बदललं असलं तर अजून समाजाने स्वतःला बदललेलं नाही असंच दिसतंय. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी जाती व्यवस्था नाकारली, त्यांच्या विचारांना मानणाऱ्या, त्यांनी सांगितलेल्या मार्गावर चालणाऱ्या अनुयायांनी जातीभेदामुळे आपल्याच मुलीच्या पतीची हत्या करावी. त्यामुळे आता प्रश्न सर्वांनाच पडलाय तो म्हणजे नेमका जातीवाद थांबणार केव्हा?